हॅलो, हाय, नमस्कार. मी रुपाली तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. चला, सकाळचे 6 वाजलेले आहेत आणि आज आहे महाशिवरात्री. तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या आणि आज आहे जागतिक महिला दिवस ऑल्सो. सो तुम्हा सगळ्यांना महाशिवरात्रीच्या आणि जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही सगळ्या जणींना महिला दिवस अगदी आनंदामध्ये जाओ, तुमच्या सगळ्या मनातल्या इच्छा पूर्ण होत, हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना करूयात आणि आजच्या दिवसाची सुरुवात करूयात. तर आजचा व्लॉग सुरू होत आहे महादेवाच्या मंदिरातून. हे आहे चिंचवडचं सुप्रसिद्ध मंदिर धनेश्वराचं. याच्या अगोदरही मी माझ्या यूट्यूबवरती बरेच व्लॉग्स टाकलेले आहेत या मंदिरामधले. सोमवार किंवा महाशिवरात्री असू देत, आम्ही या मंदिरामध्ये नक्की व्हिजिट करतो. खूप प्रसन्न वातावरण असतं इथे आणि खूप छान आज डेकोरेशन केलेलं होतं, लायटिंग्स वगैरे. तो पहाटेच्या 6 वाजता आम्ही इथे आलो, पण तेव्हा पण खूप गर्दी होती. म्हणजे रात्री 12 वाजल्यापासून इथे भाविकांची गर्दी असते. तर इथे आम्ही आता लाईनमध्ये लागलेलो आहोत आणि मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये पण खूप छान असं महादेवाचं मूर्ती बनवलेली होती. पूर्ण फ्लावर्सचं डेकोरेशन केलेलं होतं. खूप छान मंदिर आहे. तुम्ही पण जर कधी पिंपरी चिंचवडला आलात तर या मंदिरामध्ये नक्की येऊन जा. खूप छान वातावरण आहे आणि खूप प्रसिद्ध मंदिर आहे हे. तर मागच्या साईडला पण एक महादेवाची पिंड आहे, जिथे की तुम्ही दूध दही वाहून अभिषेक करू शकता. आतल्या साईडला महादेवाला आपल्याला वाहायला खरं तर अलाउड नाही आहे, कारण गर्दी खूप असते, भाविकांची गर्दी होते आणि दर्शनासाठी मग वेळ होतो सगळ्यांना. त्यामुळे बाहेरच्या साईडला तुम्ही महादेवाला अभिषेक करू शकता. तर ही आहे महादेवाची मूर्ती. त्यांनी फ्लावर्सची बनवली आहे. पूर्ण फ्लावर्स आहेत हे, कसलंही कुठलं काही यूज न करता फुलांची मूर्ती बनवलेली आहे. आणि इथून माझी छान दिवसाची सुरुवात झालेली आहे. मम्मी पप्पा पण सोबत होते. आम्ही दर्शन वगैरे घेतले आणि त्यात आम्हाला 7 वाजले. घरी आलो लगेच. आणि घरी आज आम्ही सगळ्यांनी मिळून रुद्राभिषेकाची तयारी केलेली होती, कारण आज दरवर्षीप्रमाणे म्हणजे गेल्या 2-3 वर्षापासून आम्ही घरीच सर्वजण मिळून रुद्राभिषेक करतो. तर आत्ता इथे मम्मी रुद्राभिषेकाचं जे सामान लागतं ते सगळं एकत्र करून ठेवत आहेत. इथे काव्या आणि निधीचं चालू होतं दूध पिण्यावरनं भांडण. काय नाही तर काय लुडबुड होतेच मुलांची. तर छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण मुलांचं जरा त्याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट असतो. आणि इथे आम्ही रुद्राभिषेकाला चालू केलेला आहे. मी पूर्ण रुद्राभिषेक नाही व्लॉगमध्ये इन्व्हॉल्व करू शकत, कारण आम्ही पूर्ण श्रद्धेने हे सगळं करत असतो. सगळेजण म्हणजे धार्मिक गोष्टी असतात इथे, आपण मनातून सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत. त्यामुळे मी व्लॉग वगैरे काही शूट केला नाही त्या दरम्यान. पण हो, मधले मधले काही व्लॉग्स आहेत, काही व्हिडिओज आहेत जे मी या व्लॉगमध्ये अपलोड करत आहे. आणि घरामध्ये सगळे एकत्र आल्याच्या नंतर जे एनर्जी असते म्हणतात किंवा पॉझिटिव्ह वाईब्स ज्या निर्माण होतात ना घरामध्ये, त्यासाठी तरी आपण ह्या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहेत. मी असं म्हणत नाही की सगळ्यांच्याच घरी असं करता येईल, बट जिथे आपण पॉसिबल आहे, ज्यांना सुट्टी आहे किंवा काही टाईम ॲडजस्ट होत असेल तर सगळ्यांनी मिळून करायला काय हरकत आहे. कारण अशाच गोष्टींमुळे खरं तर बॉन्डिंग पण स्ट्रॉंग होतं, आपण सगळे एकत्र येतो, त्यातून सगळ्यांचे म्हणजे आपलं आचार विचार पण एकत्र सगळ्यांचे घेता येतात, देता येतात. सो त्यामुळे हे खूप छान वाटलं आम्हाला सगळ्यांना, तरी खूप मस्त वाटलं. आणि इथे आता सगळा रुद्राभिषेक झाल्यानंतर आरती करत आहोत. जवळपास 2 ते 3 तास लागतात रुद्राभिषेक घरी करण्यासाठी सगळे असल्यामुळे. आणि नंतर लगेचच सगळ्यांचे फराळाची वेळ झाली होती, त्यामुळे आता मी तर फराळ बनवते आहे. बाकीच्यांनी सगळ्यांनी, मला मध्ये ऑफिसचं काम होतं त्यामुळे मला थोडासा लेट झाला होता, बट मी नंतर मग थोडासा उशिरा आम्ही दोघांनी पण फराळ केला होता.
व्हाईट का बनवते?
आज शिवरात्र आहे ना म्हणून.
सोबत कुठले पण बनव ना, पिंक बनव.
मग पिंक आहे, येल्लो आहे, व्हाईट आहे.
तू नाही बनवते.
हा बघ, हा आहे पिंक आणि हा आहे येल्लो. हाय एव्हरीवन, तर आज होता जागतिक महिला दिवस आणि महाशिवरात्री. तर तुम्हा सगळ्यांना महिला दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. अशीच आपल्या सगळ्यांवरती महादेवाची कृपा असू देत हीच प्रार्थना. तर हा होता माझा आजचा महाशिवरात्रीचा स्पेशल ब्लॉग. दिवसाची सुरुवात खूप छान झाली आणि पूर्ण दिवस खूप छान गेला. मेन म्हणजे घरामध्ये रुद्राभिषेक होता, सो तो पण खूप छान झाला, सगळेजण होते त्यामुळे. तर I hope तुम्हाला हा ब्लॉग नक्की आवडेल आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर please do subscribe to my channel आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कमेंट्समध्ये पण मला सांगा. चला पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये भेटूयात, तोपर्यंत बाय बाय.